नमस्कार आशाताईंनो, सर्व आशाताईची माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज व्हिडिओ बनवत आहे की आपला आता V H N S सीचा निधी आलेला आहे आणि तो खर्च कसा करायचा, कोणत्या बाबीवर खर्च करायचा, किती खर्च करायचा, तर तुम्ही कोणत्या कोणत्या बाबीवर काय काय कसा कसा खर्च केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला खूप असा माहितीपूर्ण असणार आहे आणि ज्या काही नवीन आशा आहेत तर त्यांना हे पहिलंच वर्ष आहे त्यांचं हा खर्च करण्याचा, हा निधी खर्च करण्याचा, तर त्यांच्यासाठी हा खूप अतिशय महत्त्वपूर्ण आणि माहितीचा व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत बघा. यामध्ये कोणकोणते ठराव घ्यायचे, कसे घ्यायचे, सूचक अनुमोदक कोणाला घ्यायचं आणि कशा प्रकारे खर्च करायचा, किती खर्च करायचा, झेरॉक्सवर किती खर्च करायचा. म्हणजे मी माझा जो खर्च मी केलेला आहे तो मी सगळं असं व्यवस्थित ठरावामध्ये घेतलं आहे. कारण प्रत्येक गोष्ट एक जरी रुपया तुम्हाला खर्च करायचा असेल तर तुम्हाला तो ठराव घ्यावा लागतो आणि ठराव घेतल्यानंतर त्याला सर्वांची मंजुरी असली पाहिजे, तरच आपल्याला तो पैसा खर्च करता येतो. आणि नंतर खर्च झाल्यानंतर आपल्याला आपण काही आपल्या पैसे जवळून पण खर्च करत असतो. जेव्हा हा निधी यायचा असेल, जसं अत्यावश्यक सेवा आहे किंवा औषध आहे, याच्या गोष्टी आवश्यक गोष्टी आपण खरेदी करत असतो, तर हे जे पैसे आहे हे सुद्धा आपल्याला त्या समितीच्या लोकांना सांगून त्यांची अनुमती घेऊन खर्च करायचा आहे. तर हे पूर्ण या ठरावामध्ये मी लिहिलेलं आहे. आणि हे ठराव मी किती ठराव घेतले, म्हणजे प्रत्येक आपण प्रत्येक छोट्या गोष्टीसाठी ठराव घेणार आहोत की प्रत्येक एक जरी खर्च करायचा असेल, आरोग्य आहे, पोषण आहे, स्वच्छता आहे, इतर खर्च आहे, या सर्वावर आपल्याला खर्च करायचा आहे. प्रत्येक एका गोष्टीचा आपल्याला ठराव घ्यायचा आहे समितीचा. आणि ठराव घेतल्यानंतर जेव्हा आपण आपले पैसे काढायला जातो तेव्हा हा ठरावसुद्धा आपल्यासोबत असला पाहिजे किंवा बँकेतसुद्धा अडचणी येऊ शकतात. तर बऱ्याच आशाताईंच्या अशा कमेंट होत्या की ताई याच्यावर व्हिडिओ बनवा, प्रोसिडिंग सांगा आम्हाला, V H N S सीची प्रोसिडिंग कशी असते खर्चाची, खर्चाबाबत माहिती द्या आणि कशा कशावर खर्च करायचा, कसा करायचा. कारण ज्या काही नवीन आशा आहे त्यांना कळणार नाही की कसं करायचं, काय करायचं, त्याच्यासाठी हा अतिशय खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर चला आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपल्याला सभा घ्यायची असते, आपण एक आरोग्याची सभा घेत असतो आणि एक दर महिन्याला जो ठराव घेत असतो, ज्या ठराव सभेचे आपल्याला या समितीमधून दीडशे रुपये मिळत असतात, तर तीच ही सभा आहे या महिन्याची. तर इथे वर लिहून घ्यायचा मासिक सभा, त्यानंतर ज्या तारखेला तुम्ही ही सभा घेताय ती सभा, गावाचे नाव. तर इथे पहा मी आज दिनांक वीस बारा दोन हजार चोवीस रोजी अंगणवाडी खरबी बांधवगड येथे सकाळी ठीक अकरा वाजता समितीच्या अध्यक्षा सौ भारती हरिश्चंद्र बागडे यांच्या अध्यक्षतेखाली ग्राम आरोग्य पोषण पाणी पुरवठा व स्वच्छता समितीची मासिक सभा घेण्यात आली. सभेमध्ये खालीलप्रमाणे ठराव घेऊन चर्चा करण्यात आली. तसेच मागील खर्चाचे इतिवृत्त वाचून दाखविण्यात आले आणि यावर्षी आलेला निधी व त्यांचा खर्चाचे वितरण याविषयी चर्चा करून खालीलप्रमाणे ठराव घेण्यात आले. तर आपल्या समितीच्या ज्या अध्यक्ष आहे सरपंच, तर त्यांच्या अध्यक्षतेखाली आपल्याला ही सभा घ्यायची असते. त्या जर आल्या तर ठीक, नाही आल्या तर ठीक, कारण आपल्या प्रत्येक सभेला त्या येणारच असे नाही, कारण त्यांना बरेच कामं असतात. तर त्याच्यामुळे आपण हे लिहून घ्यायचं की त्यांच्या अध्यक्षतेखाली आपण ही सभा घेतली आहे. ही आपण आपल्या मताने घेतली नाही, तर त्यांच्या अध्यक्षतेखाली ही सभा आपण घेतलेली आहे. आणि ज्या सभेमध्ये जे मागच्या वर्षी जे काही खर्च आपला झालेला होतो किंवा मागच्या महिन्यात आपण ज्या काही चर्चा केलेल्या गोष्टी केल्या ते इथे आपण सगळं समितीला सांगितलं आहे. त्याच्यानंतर आज ज्या विषयावर आपण चर्चा करणार आहोत, जे आपण ठराव घेणार आहोत, त्याची आपण चर्चा इथे करणार आहोत खालीलप्रमाणे. तर ठराव क्रमांक एक, यावर्षी चालू आर्थिक वर्षाचा दोन हजार चोवीस ते पंचवीस निधी एकूण निधी चार हजार रुपये आलेला आहे. तर यावर्षी सर्वांना पहिला जो टप्पा आहे तो चार हजार रुपयाचा आलेला आहे आणि तो आपल्याला खर्च करायचा आहे. तर त्याचे इथे स्पष्टीकरण पण द्यायचं आहे आपल्याला. जे लोक समितीच्या आपल्या सभेला आलेले आहे त्यांना आपल्याला हे स्पष्टीकरण इथे असेल, म्हणजे आपल्याला ज्या गोष्टी आपण मीटिंगमध्ये घेतो त्या आपल्याला मुद्देसूद इथे लिहून घ्यायच्या आहे ठरावामध्ये. स्पष्टीकरण यामध्ये काय लिहायचं, यावर्षीचा अबंधित निधी चार हजार रुपये आलेला आहे आणि तो पोषण, स्वच्छता, आरोग्य आणि इतर खर्च या बाबींवर खर्च करायचा आहे. तसेच शासन निर्णयानुसार दरमहा आशा स्वयंसेविका या अबंधित निधीतून एकशे पन्नास रुपये समितीच्या सभा घेणे आणि समितीचे रेकॉर्ड पाहणे याकरिता देण्यात यावा. तर हे जे दीडशे रुपये आपल्याला दर दर महिन्याला या निधीतून घ्यायचे आहे ते आपण दर महिन्याला जे मीटिंग घेत असतो, ठराव मीटिंग, प्रत्येक मीटिंग एक आपली आरोग्य सभा ती वेगळी आणि ही जी सभा आहे ती वेगळी, तर हे सुद्धा इथे आपण स्पष्टीकरण करायचे आहे. त्यानंतर आहे ठराव क्रमांक एक, सर्वानुमते मंजूर. तर हा जो ठराव आहे आपण घेतलेला आहे, त्यांना सांगितल्या समितीच्या लोकांना आणि इथे ठराव क्रमांक एक सर्वानुमते मंजूर. तर याचे सूचक कोण आहे आणि अनुमोदक कोण आहे, तर इथे आपण हे जे सूचक आहे आणि अनुमोदक आहे हे सुद्धा लिहून घ्यायचे आहे. तर सूचक आहे Shrimati S S Thende C H O madam आणि अनुमोदक आहे सोहर्षा विनोद ठाकूर, या आपल्या समितीच्या सदस्य आहेत. त्याच्यानंतर आहे ठराव क्रमांक दोन.
पोषण आहार या कार्यक्रमाअंतर्गत पाचशे रुपये खर्च करणे आहे. तर स्पष्टीकरण लिहायचं आहे की पोषण सप्ताह या निमित्ताने अंगणवाडीमध्ये पाककला स्पर्धा हा कार्यक्रम घेण्यात आला. महिलांना पोषण आहार याविषयी समुपदेशन करून आहाराचे महत्त्व पटवून देण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. याकरिता पाचशे रुपये खर्च करण्यात आला. निधी यायचा होता, त्यामुळे हा पैसा आशा स्वयंसेविका समिती सचिव यांनी स्वतःजवळून खर्च केला. तो त्यांना आता बँकेतून काढून देणे आहे. वरील सर्व माहिती समितीला देण्यात आलेली आहे. आम्ही सर्व समिती वरील आम्ही सर्व समिती वरील खर्च वाचून व पाहून त्यावर चर्चा करून ठराव क्रमांक दोनला मंजुरात देत आहोत. ठराव क्रमांक दोन सर्वानुमते मंजूर. तर अशा प्रकारे हा जो आपल्याला पैसा खर्च करायचा आहे त्याचा प्रत्येक आपल्याला ठराव घ्यायचा आहे. तर ठराव क्रमांक दोनमध्ये काय केलेलं आहे की पोषण आहार आहे जो सप्ताह होता आपल्याला, तो सप्ताह राबविण्यात आला आणि त्या सप्ताहामध्ये कार्यक्रम घेण्यात आले. पोषण आहार जो आहे त्यावर जे आपल्याला जनजागृती कर करायची आहे आहाराविषयी, पोषणाविषयी, त्याच्यावर कार्यक्रम घेण्यात आला, जनजागृती करण्यात आली, त्याकरिता पाचशे रुपये खर्च करण्यात आले. तर त्यावेळी जेव्हा आपण पोषण आहार सप्ताह घेतला किंवा जो कार्यक्रम राबविला त्यावेळेस निधी यायचा होता, तर आशा म्हणून मी माझ्याजवळचा पैसा तो खर्च केला होता. आता मी आलेला पैसा आहे तर आता मी तो माझ्या मी काढून घेणार. तर ही सगळी माहिती आपण जेव्हा आपली सभा घेतो त्यांना सांगतो की असा असा खर्च मला करायचा आहे. समिती जेव्हा आपल्याला मान्यता देत असेल की तुम्ही असा खर्च करत आहे तर ठीक आहे बा, सर्वजण आपली समिती आपल्याला समी संमती देत असेल तेव्हाच हा खर्च करायचा आहे. कारण प्रत्येकच समिती तुम्हाला स्वतःजवळून पैसे खर्च करायला संमती देणार नाही किंवा तुम्ही केले तर नंतर काढून द्यायला तुम्हाला परवानगी देणार नाही. त्याच्यामुळे ह्या गोष्टी प्रत्येक समितीतल्या लोकांवर अवलंबून आहे की तुम्हाला ते कसं काय सहकार्य करतात. तर अशा प्रकारे हा खर्च मी केलेला आहे आणि हा मी इथं ठरावामध्ये घेतलेला आहे. हं याच्यानंतर आपण बघू. तर इथे सूचक लिहून घेतला आहे श्रीमती एस केश्वर ह्या आरोग्यसेविका आहे. त्याच्यानंतर अनुमोदक आहे एल कांबळे या अंगणवाडी सेविका आहे. त्याच्यानंतर आहे ठराव क्रमांक तीन, आशा स्वयंसेविके समितीमधून नऊशे रुपये देण्याबाबत स्पष्टीकरण. तर हे नऊशे रुपये कशाचे द्यायचे याचे स्पष्टीकरण पण आपल्याला लिहायचं आहे. शासन निर्णयानुसार समिती सचिव आशा स्वयंसेविका यांना या निधीमधून दरमहा समितीच्या सभा घेणे आणि समितीचे रेकॉर्ड पाहणे, अद्ययावत ठेवणे याकरिता दरमहा एकशे पन्नास रुपये, सहा महिन्याचे नऊशे रुपये समितीच्या निधीमधून देणे आहे. आम्ही सर्व समिती वरील ठराव पाहून तर दरमहा दीडशे रुपये यानुसार सहा महिन्याचे नऊशे रुपये होतात. तर हे सर्व माहिती समितीला देण्यात आली आणि ठराव क्रमांक तीन सर्वानुमते सर्वानुमते मंजुरी देण्यात आली. ठराव क्रमांक तीन सर्वानुमते मंजूर. अशा प्रकारे हा तीन नंबरचा ठराव घेतलेला आहे. समितीला याची माहिती दिलेली आहे आणि हा ठराव सर्वच आशांचा सारखाच येणार आहे, एकच ठराव येणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला कोणताही बदल करायचा नाही आहे, कारण नोव्हेंबरमध्ये आणि एप्रिलमध्ये आपले आचारसंहिता होती, त्यामुळे आपल्याला त्या दोन महिन्याचे पैसे मिळणार नाही आहे. त्याच्यामुळे आपण ह्या हा जो निधी आलेला आहे याच्यामधून सहा हजार रुप सहा महिन्याचे पैसे काढूया आणि नंतर जो निधी येईल परत समोर तेव्हा आपण उरलेले पैसे काढायचे आहे. तर आपल्याला ह्या दोन महिन्याचे पैसे काढायचे नाही आहे, हे सर्व आशांनी लक्षात ठेवायची आहे गोष्ट. हं त्यानंतर आहे ठराव मंजूर झाल्यानंतर आपल्याला सूचक आणि अनुमोदक लिहून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आहे आपला ठराव क्रमांक चार. तर प्रत्येक एका गोष्टीचे आपल्याला ठराव घ्यायचे आहे. प्रत्येक छोटीशी जरी गोष्ट असेल, तुम्ही चार पाच रुपये जरी खर्च करत असाल त्या गोष्टीचा ठराव घ्यायला पाहिजे आणि घ्यायचा आहे, कारण हे पैशाचा व्यवहार आहे. पुढे चालून तुम्हाला कुठली अडचण येऊ नये आणि कोणी त्याच्यावर ऑब्जेक्शन घेऊ नये. आता हे माझे झाले खर्च. त्याच्यानंतर आहे ठराव क्रमांक चार. तर यामध्ये किशोरी सभा याकरिता चारशे रुपये खर्च करण्यात आले. किशोरवयीन मुलीमधील रक्तक्षयाबाबत जनजागृती करणे या कार्यक्रमाकरता रक्तक्षयावर जनजागृती करण्यात आली. तर वरील सर्व माहिती समितीला देण्यात आली. आम्ही सर्व समिती ठराव क्रमांक चार वाचून चार वाचून त्यावर मंजुरात दिलेली आहे. तर बघा ठराव क्रमांक काय आहे, तर किशोरवयीन मुलीचं जे रक्तक्षय आहे त्या रक्तक्षयावर त्या त्याच्यावर जनजागृती व्हावी म्हणून त्याकरिता किशोरवयीन मुलींची सभा घेतली. त्याच्यावर जे काही जनजागृती केली, मुलींचं एच बी तपासणं आहे, त्यांना मार्गदर्शन करणं आहे आहाराविषयी आणि हे रक्तक्षय का बरं होतो, तर हे जे जनजागृती केली त्याच्यावर हे त्या कार्यक्रमासाठी किंवा ते जे आपण आयोजन केलं आहे त्या जनजागृतीसाठी त्यासाठी आपण चारशे रुपये खर्च केलेले आहे. तर ही माहितीसुद्धा आपण ठ ठरावामध्ये घेतली, समितीला माहिती दिली आणि समितीकडून हा ठराव आपण मंजूर करून घेतला. तर अशा प्रकारे ही आपली आपला ठराव क्रमांक चार आपण मंजूर करून घेतला. कशासाठी खर्च केला ते आपण सर्व या ठरावामध्ये लिहिलं. तर हे सुद्धा आपल्या पोषणमध्ये हा खर्च येतो, जसं आपल्याला आरोग्यावर, पोषणवर, स्वच्छतेवर खर्च करायचा आहे. तर त्याच्यानंतर इथे सूचक आणि अनुमोदक लिहून घेतलेले आहे. त्यानंतर आपण बघू ठराव क्रमांक पाच.
समिती बोर्ड व लसीकरणाचे संदेश याकरिता साडेसातशे रुपये खर्च करणे आहे. तर आपल्याला या वर्षामध्ये आम्हाला सांगितलेलं, तुम्हाला वेगळं सांगू शकते. तर आपली जी समिती आहे ग्राम आरोग्य पोषण पाणी पुरवठा समिती, तर तिचा आपल्याला सगळे सदस्यांचे नाव, त्यांचे पद आणि त्यांचे मोबाईल नंबर ह्या सर्वांचा आपल्याला एक बोर्ड बनवायचा आहे. आणि आपली जिथे सभा असते, कुणाची ग्रामपंचायतमध्ये असते, कुणाची अंगणवाडीमध्ये असते, तुम्ही जिथे जिथे सभा तुम्ही घेत असता तिथे तुम्हाला हा बोर्ड तिथे लावायचा आहे. तर या बोर्डकरती आपल्याला खर्च करायचा आहे. तसेच अंगणवाडीमध्ये आपण दरमहा जे लसीकरण सत्र घेत असतो तर त्या सत्रामध्ये आपण चार संदेश सांगत असतो लोकांना, चार संदेश सांगत असतो आपण लोकांना. तर त्या संदेशचा आपण एक अजून बोर्ड बनवायचा आहे आणि तोसुद्धा आपल्याला अंगणवाडीमध्ये लावायचा आहे, जिथे आपलं लसीकरण असते. कोणाचं उपकेंद्रामध्ये असते तर कोणाचं अंगणवाडीमध्ये असते. तर त्या ठिकाणी आपल्याला हे दोन बोर्ड तयार करायचे आहे आपल्याला समिती पैशामधून आणि ते बोर्ड आपल्याला लावायचे आहे. तर यासाठी यासाठी सुद्धा हा ठराव घेतलेला आहे आणि त्याचे स्पष्टीकरण ग्राम आरोग्य पोषण पाणी पुरवठा व स्वच्छता समितीच्या सर्व सदस्यांच्या नावाचा बोर्ड बनवून तो अंगणवाडीमध्ये लावणे आहे. तसेच लसीकरणाचे चार संदेश बोर्ड बनवून अंगणवाडीत लावणे आहे. याकरिता कमीत कमी साडेसातशे रुपये खर्च आहे. याची माहिती समितीला देण्यात आली आहे. ठराव क्रमांक पाच सर्वानुमते सर्वानुमते मंजूर. तर हा ठराव क्रमांक पाचचा जो खर्च आहे तो सर्वांना सांगितला कसा खर्च करायचा आहे आणि तो लिहून घेतला, त्याचे स्पष्टीकरण आपण जे जे खर्च करणार आहोत त्याचा ठराव घ्यायचा आणि त्याचे स्पष्टीकरण, कारण प्रत्येकाचा खर्च, प्रत्येकाचा आकडा म्हणजे खर्च करण्याचे जे ह्या म्हणजे साडेसातशे रुपये झाले तर दुसऱ्या जिल्ह्यामध्ये कमी पैसे असू शकते दोन्ही बोर्डचे किंवा त्याच्यापेक्षा जास्त असू शकते. तर ही ॲक्युरेट एक रक्कम नाही आहे परफेक्ट की तुमचे पण साडेसातशेच रुपये खर्च होणार, तुमचे जास्त पण लागू शकतात किंवा कमी पण लागू शकतात. तर जेवढे तुमचे पैसे खर्च होणार आहे या दोन गोष्टीसाठी तेवढे तुम्ही या इथे लिहून घ्यायचे आहे आणि हा ठराव सर्वानुमते मंजूर करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघू आपण त्या ठरावानंतर त्याचे सूचक आणि अनुमोदकसुद्धा आपल्याला लिहून घ्यायचे आहे. प्रत्येक ठरावाखाली आपण सूचक आणि अनुमोदक आपले लिहून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर आहे ठराव क्रमांक सहा, प्रथमोपचार पेटी याकरिता सहाशे पन्नास रुपये खर्च करणार आहे, खर खर्च करायचे आहे. तर हे सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे. तर ही जी प्रथमोपचार पेटी आहे यामध्ये आपल्याला आपल्याला मेडिसिन ठेवायचे आहे, तर त्यासाठी आपल्याला खर्च करायचे आहे. म्हणजे मला यासाठी खर्च करायचे आहे, तुमचा वेगळा खर्च असू शकतो. तर हे एक तुम्हाला आयडिया हवी की माझा बघून तुम्ही पण यानुसार खर्च करता आला पाहिजे तुम्हाला. तर हे आयडिया तुम्हाला असावी म्हणून ह्या सर्व गोष्टी शेअर करत आहे. तर आपण प्रथमोपचार पेटीमध्ये काय काय ठेवणार आहोत, जसं पी सी एम आहे, ओ आर एस आहे, एम डी आहे, बँडेज पट्टी आहे, ऑइंटमेंट आहे, कॉटन आहे, कैची आहे, बँडेज स्टिकिंग बेंडा स्टिकिंग आहे आणि या सर्व गोष्टी आपण सॅवलान आहे. तर या सर्व गोष्टी आपण त्या किटमध्ये प्रथमोपचार पेटीमध्ये ठेवणार आहोत. आणि त्यासाठी आपल्याला मी एक अंदाजित रक्कम टाकली आहे की साडेसहाशे रुपये खर्च येऊ शकतो. यापेक्षा मला कमी पण येऊ शकतो किंवा जास्त पण येऊ शकतो. तर हे तुम्ही त्यामध्ये किती औषध ठेवणार आहे आणि काय काय ठेवणार यावर त्या गोष्टी सर्व डिपेंड आहे. तर त्यानंतर ठरावामध्ये लिहून घेतलं आहे की गावामध्ये प्रथमोपचार करण्यासाठी विविध विविध औषधोपचाराची गरज भासणार आहे व गाव पातळीवर आशाजवळ ही किट असणे आवश्यक आहे. याकरिता समिती फंडातून साडेसहाशे रुपये खर्च करणे आहे. वरील माहिती सर्व समितीला देण्यात आली आहे. आम्ही सर्व समिती वरील सर्व खर्च पाहून व खर्चावर चर्चा करून ठराव क्रमांक सहाला मंजुरात देत आहोत. ठराव क्रमांक सहा सर्वानुमते मंजूर. तर अशा प्रकारे हा ठराव आहे. तर या प्रथमोपचार पेटीमध्ये हे आपल्याला औषधं ठेवायचे आहे, कारण हे औषध आपा आतापर्यंत आपण paracetamol tablet, M D tablet किंवा सिट्रिजन टॅबलेट किंवा खोकल्याचं औषध याच वस्तू राहत होत्या. पण आता ह्या वस्तूची गरज आपल्याला पडू शकते, जसे की ऑइंटमेंट आहे, कॉटन आहे, कैची तर असतेच आपल्याला औषध कापायची, त्याच्यानंतर आहे स्टिकिंग आहे. तर ह्या सर्व गोष्टी आपल्याला या प्रथमोपचार पेटीमध्ये ठेवायच्या आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला हा खर्च करायचा आहे. त्याच्यानुसार हा ठराव आपण मंजूर करून घेतला आणि लिहून घेतला. त्याच्यानंतर याचे आपण सूचक पण लिहून घेतले आणि अनुमोदक पण लिहून घेतले. त्याच्यानंतर आपण बघू ठराव क्रमांक सात, यू पी टी किट घेण्याकरिता अडीचशे रुपये खर्च करणं आहे. तर प्रत्येक ठिकाणी हा खर्च असू शकतो किंवा नसू शकतो. तर मला सध्याच म्हणजे आपल्या पी एच सीमधून यू पी टी किट मिळाल्या नाही आहेत, तर आपल्याजवळ असायला पाहिजे, कारण ही सुद्धा आवश्यक वस्तू आहे. एखाद्या मातेची पाळी आली नाही आणि तिची जर आपल्याला तपासणी करायची असली तर आपल्याकडे किट असायला हवी. तर यासाठी सुद्धा आपल्याला यातून खर्च करता येतो. तर हे आपल्या समितीवर डिपेंड आहे. तर हे हे सुद्धा मी माझ्या या ठरावामध्ये घेतलं आहे की ठराव क्रमांक सातमध्ये मला यू पी टी किट घ्यायची आणि मला समितीने माझ्या समितीने मला मंजुरात दिलेली आहे. तर हे खर्च करण्यासाठी तर हे सुद्धा मी इथे लिहून घेतलं आहे. प्राथमिक आरोग्य केंद्रामधून U P T cut kit न मिळाल्यामुळे आशाजवळ यू पी टी किट असणे आवश्यक आहे. यावर दोनशे पन्नास रुपये खर्च करणे आहे. वरील माहिती समितीला देण्यात आलेली आहे. आम्ही सर्व समिती वरील खर्च बघून व चर्चा करून ठराव क्रमांक सातला मंजुरात देत आहोत. ठराव क्रमांक सात सर्वानुमते मंजूर. तर अशा प्रकारे हा सुद्धा ठराव मंजूर झालेला आहे. अशा प्रकारे प्रत्येक एक एक गोष्टीचा आपल्याला ठराव घ्यायचा आहे. तर हे सुद्धा मी ठरावामध्ये घेतलं आहे की मला यू पी टी किट घ्यायचे आहे आणि का आवश्यक आहे. तर आपल्याला मिळतात आपल्या पी एच सीमधून, पण ज्या मिळाल्या होत्या त्या संपल्या, आता नाही आहेत. तर आपल्याजवळ असो एक दोन किट म्हणून ह्या किट आपण घेऊन ठेवायच्या आहेत. तर तुम्ही घेऊ शकता किंवा नाही घेऊ शकत, तुमच्यावर ह्या गोष्टी तुमच्या पी एच सीवर तुम्हाला भेटतात की नाही भेटत त्यावर सर्व गोष्टी डिपेंड करतात. त्यानंतर आहे ठराव क्रमांक आठ. तर ठराव क्रमांक आठ यामध्ये आपल्याला ज्या कमी वजनाचे बालकं आहे किंवा ज्या अतिशय गरीब महिला आहे, गरोदर माता, त्यावर आपल्याला काही पैसे खर्च करता येतात. तर माझ्या गावामध्ये एक गरीब गरोदर माता आहे, तर तिला या समितीमधून काही रक्तवाढीचं औषध द्यायचं आहे. तर हे सुद्धा मी समितीला सांगितलं आणि समिती त्यावर तयार झालेली आहे. तर हे सुद्धा मी ठरावामध्ये लिहून घेतलं आहे की सौ हिना इक्बाल शाह या गरोदर माताकरिता एच बी मातेसाठी औषध घेण्यासाठी तीनशे रुपये खर्च करणे आहे आणि स्पष्टीकरण लिहिले आहे त्याचे की हे का आवश्यक आहे, हा खर्च करणे का आवश्यक आहे. तर ती माता जी आहे ती खूप गरीब आहे आणि ज्या जेवढ्या माता आहेत चार किंवा पाच गरोदर माता माझ्या एन सी, त्यापैकी ही माता गरीब आहे आणि तिला या समितीतून हे खर्च देणे आहे किंवा हे औषध देणे आहे. तर हे मी माहिती समितीला सांगितली आणि समितीने यावर मला मंजुरात दिली. तर अशा प्रकारे हा खर्च आणि हे ठराव सर्वानुमते मंजूर करून घेतला. त्यानंतर आहे ठराव क्रमांक नऊ. त्यानंतर आहे ठराव क्रमांक नऊ, इतर खर्च याकरिता सहाशे पन्नास रुपये खर्च करणे आहे. तर आता इतर खर्चामध्ये काय काय येणार आहे, जसे झेरॉक्स आहे, परत आपली स्टेशनरी आहे की आपल्याला काही झेरॉक्स काढावे लागतात कधी कधी, परत स्टेशनरी आहे आपल्याला आपण जे रेकॉर्ड ठेवतो समितीचं त्याच्यासाठी रजिस्टर बुकं हे लागतात आणि त्यानंतर पेन आहे, स्केल आहे, यासारख्या ज्या छोट्या छोट्या वस्तू आहे स्टेशनरी, कोरे कागद, स्टॅपलर आहे, पिना आहे, ह्या साऱ्या गोष्टी ज्या लागतात तर ह्या सर्व इतरमध्ये येतात. तर अशा प्रकारे आपल्याला हा खर्च करणं आहे. आतापर्यंत आपण जेवढे कार्यक्रम राबवले तर तेवढ्या कार्यक्रमाचे आपण फोटो काढतो, ते फोटो आपल्याजवळ असले पाहिजे, कारण आपण आपल्या मोबाईलमधले फोटो डिलीट मारून टाकत असतो. पण आपण जर हे फोटो धुवून ठेवले तर आपल्याकडे वर्षानुवर्षे फोटो असतात. जसं की मी जेव्हापासून लागली आहे दोन हजार नऊपासून, तर तेव्हापासून मी जे जे कार्यक्रम घेतले आहे तेव्हापासूनचे माझ्याकडे फोटो आहे. तर असे फोटो आपण धुवून ठेवायचे आणि तो खर्चसुद्धा इतर खर्चामध्ये आपण लावायचा. तर ही सगळी माहिती समितीला दिलेली आहे.
सर्व माहिती समितीला देण्यात आलेली आहे. यातील काही खर्च आशा स्वयंसेविका स्वतःजवळून खर्च केलेला आहे, म्हणजे मी स्वतःजवळून खर्च केलेला आहे. तसेच उरलेला खर्च करून बँकेतून चार हजार रुपये काढण्याकरिता सर्व समिती चर्चा करून व सर्व ठराव वाचून व त्यावर सर्वानुमते अनुमती देऊन पैसे काढण्याकरिता परवानगी देत आहे. ठराव क्रमांक एक ते नऊ सर्वानुमते मंजूर. तर आत्तापर्यंत मी जेवढा खर्च केला, ज्याच्या गोष्ट ज्या ज्या गोष्टीवर खर्च करणार आहे त्या सर्व गोष्टीचे मी एक ते नऊपर्यंत माझे ठराव झालेले आहे आणि त्या सर्व ठरावाचे वाचन समितीच्या समोर केले, समितीतील सर्व सदस्यांनी बघितले आणि त्यानंतर त्या ठराव क्रमांक एक ते नऊला सर्वानुमते मंजुरी दिली. त्याच्यानंतर इथे सूचक, अनुमोदक, हे सरपंच, हे सदस्य आणि त्याच्यानंतर आपल्या ज्या सभेला जे हजर आहे त्या सर्वांच्या इथे सह्या घ्यायच्या. तर अशा प्रकारे हा ठराव जे आहे आपल्या खर्चाचा आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे, कारण प्रत्येक गोष्ट आपल्याला खर्च करायची आहे ती ठराव घेऊन करायची, समितीला सांगून करायची. आणि बऱ्याच ठिकाणी अडचणी येतात मग की समिती त्या लोकांना माहीत नसते की कशावर खर्च केला, किती निधी आला, काय झाला, कुठे गेला. तर मग अशा वेळी ह्या अडचणी आल्या नाही पाहिजे यासाठी आपण.